अरे तू एवढं टेन्शन मध्ये आहेस? काय झालं रे तुला?
अरे काय सांगू शान्या, बेळगावला जायचं तरी शॉपिंगसाठी आणि आड आहेत पंधराशे रुपये, त्याच्यात दोन ड्रेस घुसले आहेत माझा आणि भावास. तर कसं करतात ते सांगू बुवा.
अरे मग तू एवढं टेन्शन घेतोस आहे, तुला मी तेराशे रुपये मध्ये दोन ड्रेस देतो आणि वरच्या दोनशे रुपये आपण बिर्याणी खाऊया मध्ये.
अरे कुठे रे? आला भारी की रे, मग कुठे आहे ते? चल मला पण घेऊन चल की मग.
अरे इथंच की रे, एस पी क्लोथ सेंटर मध्ये इथं तुला सहाशे एकोणपन्नास ला एक ड्रेस फुल कसला पाहिजे तसला मिळत आहे आणि वर लेडीजचं पण ते तुला ऑफर आहे, एका साडीवर एक साडी फ्री. आता गणपती तयारी फुल असणार, चल दाखवतो. हे बघ इथेच की रे, बँक ऑफ महाराष्ट्र साईडला.
हो काय?
तर आता गणपती निमित्त मस्त ऑफर काढले दादाने की अं, एक मुलांसाठी एक ड्रेस असा आहे की सहाशे एकोणपन्नास रुपयाला एक ड्रेस आहे आणि बा- तेराशे रुपयामध्ये तुम्हाला दोन ड्रेस बसतात, कुठला पाहिजे तो बसतात. तसंच महिलांसाठी पण इथं दादाने ऑफर काढलेले की एकावर एक साडी फ्री. साड्याच्या व्हरायटी पण चांगल्या आहेत, मस्त आहेत. तरी लवकर लवकर या संधीचा लाभ घ्या.